एका मुलीचा सापाच्या दंशाने मृत्यू झाला आहे असे सांगून पालकांनी तिला दफन केले होते. मात्र 2 महिन्यानंतर मुलीच्या आईला विष देऊन खून करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आले. मात्र हे सत्य समोर आल्यानंतर संपूर्ण कुटुंबच हादरलं. चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. 6 महिन्यापूर्वी दफन केलेल्या मुलीचा मृतदेह पुन्हा बाहेर काढून त्याचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. कारण ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. जिल्ह्यातील चडचण तालुक्यातील बरडोल गावी गेल्या 12 मे रोजी सापरीन वटी नावाच्या 10 वर्षाच्या मुलीचा सापाच्या दंशाने मृत्यू झाला आहे असे सांगून अंत्यसंस्कार कुटुंबियांनी त्यांच्या शेतात मृतदेह पुरून अंत्यविधी केली होती. 6 महिन्यापूर्वी सापाच्या दंशाने मृत्यू झालेल्या मुलीचे शवविच्छेदन आता का करण्यात येत आहे असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. याचे कारण असे की मुलीचा मृत्यू सापाच्या दंशाने झालेला नसून हा नियोजित खून आहे असा आरोप मुलीचे वडील सलीम वटी आणि आई रबीना यांनी केला आहे. 6 महिन्यापूर्वी आपल्या मुलीचा करंट देऊन नातेवाईकांनी खून केल्याचा गंभीर आरोप पालकांनी केला आहे. पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. शवविच्छेदनाचा निकाल आल्यानंतर खरे सत्य समोर येईल. मात्र तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.